मुंबई शहरात प्रदूषणाचे नियम मोडणाऱ्या कंपन्यांवर महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाने बडगा उचलायला सुरुवात केली आहे. भांडुपच्या लेक रोड परिसरामध्ये न्यूकेम प्रॉडक्ट्स कॉर्पोरेशन कंपनीला राष्ट्रीय ग्रीन लवादाने चोवीस लाख पस्तीस हजारांचा दंड ठोठावलाय. या परिसरात राहणाऱ्या स्थानिक नागरिकांनी हरित लवादाकडे या परिसरात प्रदूषणाचा थर वाढला असल्यासंदर्भात तक्रार केली होती, ज्यानंतर हरित लवादाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना चौकशी करण्याचे आदेश दिले होते. ज्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या कंपनीला भेट देऊन पाहणी केली असता या न्यूकेम प्रॉडक्ट्स कॉर्पोरेशन हा उद्योग वैध परवानगीशिवाय चालू असल्यामुळे चोवीस पूर्णांक सदोतीस लाखांची पर्यावरणीय नुकसान भरपाई आकारली आहे. वरील आदेशानुसार ही भरपाई रक्कम पत्र प्राप्त झाल्यापासून पंधरा दिवसांच्या आत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ मुंबई यांच्या नावे जमा करण्याचे निर्देश या कंपनीला देण्यात आले आहेत. या संपूर्ण प्रकरणामुळे न्यूकेम प्रॉडक्ट्स कॉर्पोरेशन कंपनी मोठ्या अडचणीत सापडली असून या कंपनीचे संचालक निमिष सुरा यांना नोटीस बजावण्यात आली आहे.
नेमकं प्रकरण हे आहे की हे न्यूकेम इंडस्ट्रीज जे आहे याचे मालक निमिष सुरा आहेत, जे डायरेक्टर आहेत, ते तिथे बिना परवानगीने ही कंपनी चालवतात. आहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये यांची परवानगी निरस्त झालेली आहे. त्याच्यानंतर पण हे कंपनी चालवतात. त्याप्रमाणे मी नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये कंप्लेंट केली आणि त्याच्यानंतर त्यांच्या डायरेक्शनवरती एम पी सी बीला माझं तिथे पण हिअरिंग झालं आणि त्यांना चोवीस लाख पस्तीस हजार रुपयाची पेनल्टी लावली आहे. जी बिना परवानगी त्यांना पेनल्टी लावून जे आहे ते भरून जे आहे ते परत कंपनी चाल चालवतील, कारण त्यांची हात मिळवणी एम पी सी बीच्या ऑफिसर्सबरोबर होऊन राहिली आहे, जे गैर आहे आणि जे तिथल्या लोकल एरियाच्या लोकांकरता ही अहितामध्ये आहे, जे हित होणार नाही त्यांच्यामुळे त्यांचं हेल्थचं नुकसान होईल. आणि चारीकडे बिल्डिंग बांधलेले आहे आणि ते परत पैसे देऊन लोकांना पैसे देऊन परत ते कंपनी चालू करायच्या याच्यामध्ये आहेत.
सर, त्यांना चोवीस लाख पस्तीस हजाराचा दंड ठोठावण्यात आलेला आहे, पण तो दंड ठोठावून कुठेतरी ह्या कंपनीला पुन्हा ती कंपनी चालू करण्याच्या त्या तयारीत आहे. तर फक्त हा दंड देऊन सोडला गेलेला आहे का असं तुम्हाला वाटतंय?
मला असंच वाटतंय की त्यांना दंड लावून जे आहे त्यांना परवानगी, अनऑफिशियल परवानगी द्यायची आहे म्हणून त्यांना दंड ठोठावला आहे की काहीतरी आम्ही ॲक्शन घेतली आणि त्यांना दंड ठोठावला. पण दंड ठोठावून दंड भरून काही पर्यावरणामध्ये हे होणार नाही, त्यांचं नुकसान होणारच होणार आहे. जे पैशाच्या पैसे लावून जे आहे ते त्यांना नुसते त्यांना कम्फर्ट देऊन राहिलेले की तुम्ही पैसे भरा आणि परत चालू करा, आणि त्यांची हात मिळवणी चालू आहे आणि ते बरोबर त्यांना गै गैरकानूनी त्यांना परमिशन देतील असं मला वाटून राहिलं.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ मुंबई यांच्याकडून कारवाईचे आदेश जरी दिले गेले असले तरी तक्रारदारांकडून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ ज्या पद्धतीने या प्रकरणात चालढकल करत आहे, यामुळे सदर विषयासंदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे देखील तक्रार करणार असल्याचं तक्रारदाराने शहर मुंबईशी बोलताना सांगितलंय. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.